नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की अर्णव देवाकडे प्रार्थना करतो, बाप्पा मी माझ्या ईश्वरीला असे अवस्थेमध्ये पाहू शकत नाही, तिला जर काही झाले तर मी जगू शकत नाही. त्यानंतर आपण पाहतो ईश्वरी विचार करते, मला जे काही प्रश्न पडलेले आहेत त्या प्रश्नाचे उत्तर फक्त आईच देऊ शकते आणि मला काही करून या प्रश्नाचे उत्तर हवे आहे. त्यानंतर आपण पाहतो ईश्वरी आजारी असते आणि ती खाली येते. तिला जिन्यावरून खाली येण्यासाठी राजेश मदत करतो आणि तो तिला एक हात पकडतो तर दुसरा हात हा खांद्यावर ठेवतो आणि तो ईश्वरीला जिन्यावरून खाली घेऊन येत असतो. तेव्हा तो तिला बोलतो, इंदोरी जिलेबी बऱ्याच दिवसातून अशी माझ्याजवळ आली आहे, आता हा चान्स तर मी सोडणारच नाही. आणि त्याच वेळेस अर्णव त्या ठिकाणी येतो आणि तो मिस इंदोर म्हणून आवाज देतो आणि राजेश तिला अतिशय जवळ पाहून त्याला देखील राग आलेला असतो आणि तो धावतच खाली येतो आणि राजेशला धक्का मारून ईश्वरीपासून बाजूला करतो आणि तो ईश्वरीला सावरतो. आणि अर्णवने राजेशला धक्का मारलेला पाहून सर्वांनाच खूप मोठा राग येतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये अंजली आणि अर्णव यांच्यामध्ये राजेशमुळे भांडण होणार का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.